अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय गुरुचरित्र कथासार अध्याय पाचवा फलश्रुती अतिथी संतुष्ट होतील आणि संतती पराक्रमी होईल अध्यायाला सुरुवात करूया अध्याय पाचवा श्री श्रीपाद श्री वल्लभांची जन्मकथा श्री, जन्म श्री गणेशाय महा नामधारकांनी सिद्धयोग्यांना दत्तात्रेयांच्या अवतारांबद्दल विचारले तेव्हा ते म्हणाले भगवान विष्णूंनी अमरीशांसाठी नानाविध अवतार घेऊन सज्जनांचे रक्षण दुर्जनांचे हनन आणि भक्तांचा उद्धार अधर्माचा बिमोळ धर्मसंस्थापना धर्मोन्नती व मानवी उत्क्रांतीस पोषक असे अनेक कार्य केले पुढे कलियुगात लोक धर्मभ्रष्ट झाले कर्मभ्रष्ट झाले वाटेल तसे वागू लागले आणि अनाचार दुर्वासना बळावल्या तेव्हा श्रीगुरु दत्तात्रयांनीही लोककल्याणार्थ अवतार घेतले पिठापूर नगरात आपस्तंभ शाखेचे एक ब्राह्मण ग्रस्थ राहत असत त्यांचे नाव आपळराज सुमती या त्यांच्या पत्नी त्या पतिव्रता पतींना सहाय्य करणाऱ्या अतिथींची सेवा करणाऱ्या ग्रह दक्ष ग्रहिणी होत्या त्या भगवान विष्णू आणि दत्तात्रेयांची भावभक्तीने नित्य आराधना करायच्या एकदा अमावसेच्या दिवशी आपळराजांच्या घरी पितृश्राद्ध होते तेव्हा दत्तात्रय महाप्रभू अतिथी रूप घेऊन त्यांच्याद्वारे आले त्यांना थांबायला लागू नये म्हणून सुमितींनी ब्राह्मण भोजनापूर्वीच भिक्षा घातली हा त्यांचा सेवाभाव पाहून श्री गुरु अतिशय प्रसन्न झाले त्यांनी तीन मुखे व सहा हात अशा मूळ दत्त स्वरूपात त्यांना दर्शन दिले सुमतींना त्यांना वंदन केले तेव्हा ते म्हणाले माताजी अतिथींचे स्वागत करण्यात तुम्ही जी तत्परता दाखवलीत त्यामुळे मी अगदी संतुष्ट झालो आहे मी तुम्हाला बरं वर देऊ इच्छितो तुम्ही तरी तुम्हाला जे अपेक्षित आहे ते मागून घ्या सुमतींनी हात जोडून त्यांची स्तुती केली म्हणाल्या गुरुदेव तुम्ही जगाचे स्वामी आहात लोकांना भवसागरातून तारून नेणारे आहात तुम्ही भक्तवत्सल आहात निजदासांवर अनेक प्रकारे कृपा करणारे आहात तुम्ही दिनदुबळ्यांना आधार देता म्हणूनच वेद पुराणांमध्ये ठाई ठाई तुमची कीर्ती वर्णन केलेली आहे चराचरांचे कल्याण करणे हेच तुमचे बि ब्रीद आहे चौदा भोवणे अहोरात्र तुमचीच प्रशंसा करतात तुम्ही आपल्या सेवकांचे से सर्व मनोरथ पुरवता हे महाप्रभू तुम्ही मला माताजी असे हाक मारलीत हे वचन खरे हो मला अनेक पुत्र झाले पण ते जन्मताच मेले जे जगले त्या दोघांमध्ये एक आंधळा आहे तर दुसरा पांगळा असे पुत्र असून नसल्यासारखेच आहेत मला त्यांचा काय उपयोग माझा पुत्र तुमच्यासारखा ज्ञानी जगाला वंद्य देवासारखा आणि परमपुरुषार्थी असावा अशी माझी इच्छा आहे ती तुम्ही पूर्ण करा तेव्हा पुढील काळात भक्तोद्वाराचे जे महाकार्य करायचे आहे त्याचे स्मरण करून श्रीगुरु म्हणाले माताजी तुम्हाला अपेक्षित असाच पुत्र होईल जो महाज्ञानी महातपस्वी असेल जो तुमचा व तुमच्या कुळाचा उद्धार करेल या कलियुगात त्याची मोठी कीर्ती होईल जो तुमचे दैन्य घालवेल मात्र तुम्ही त्याच्या कलाने घ्या त्याचा शब्द मोडू नका नाहीतर तो तुमच्याजवळ राहणार नाही वरदान देऊन दत्तात्रेय अदृश्य झाले सुमतींना आनंद झाला होता आणि आश्चर्यही वाटले होते त्यांनी आपराजांना सर्व वृत्तांत सांगितला तेव्हा ते म्हणाले सुमती दत्तात्रेयांनी तुम्हाला माताजी अशी हाक मारली आणि तुम्हाला त्यांच्यासारखाच सर्व उत्तम गुणांनी युक्त पुत्र होईल असा वर दिला दिला आहे त्या अर्थी तेच रूपाने तुमच्या पोटी जन्म घेतील आज आपले भाग्य फळास आले आहे त्यावेळी या दोघांचाही आनंद गगनात माव मावत नव्हता सुमतींच्या मनात मात्र थोडी रुखरुख होती त्या पतींना म्हणाल्या नाथ माहूर करवीर कोल्हापूर पांचालेश्वर या ठिकाणी दत्तात्रयांचा निवास असतो ते नाना वेशांनी भिक्षा मागतात माध्यान्हसमय कोणी अतिथी आल्यास त्यांना कधीही विनमुख पाठवू नये दत्तगुरू समजून त्यांना भिक्षा घालावी असे तुम्ही मला आधीच सांगून ठेवले आहे पण आज श्राद्धाचे ब्राह्मण जेवणापूर्वीच मी भिक्षा घातली यात माझे काही चुकले का ते म्हणाले अहो तुम्ही योग्यच तेच केले श्री गुरु दत्तात्रयांनी आपल्या घरी भिक्षा मागितली दत्तात्रय म्हणजेच साक्षात विष्णू त्रिमूर्ती अवतार त्यांचे तुम्हाला दर्शन झाले वरद प्रसाद मिळाला तुम्ही धन्य आहात आज आपले सर्व पितृगण कृथार्थ झाले आहेत आता ते सर्व स्वर्ग लोकी जातील काही काळाने सुमती गर्भवती झाल्या नवमास पूर्ण होताच त्यांनी एका तेजस्वी पुत्रांना जन्म दिला ब्राह्मणांनी त्यांचे जातक वर्तवले म्हणाले हे मोठे तपस्वी होतील जगाला मार्गदर्शन करतील ज्यांची यांची जगत जगद्गुरू म्हणून कीर्ती होईल त्या ऐकून अपराज व सुमतींना धन्य धन्य वाटले दत्तात्रयांच्या वरद प्रसादाने झाले प प्रसादाने झालेले म्हणून त्यांनी पुत्राचे नाव श्रीपाद श्रीपाद ठेवले श्रीपाद सात वर्षांचे झाल्यावर पिताजींनी त्यांची मुंज केली मौजीबंधन मौजी बंधन होताच ते चारही वेद धडाधड म्हणू लागले त्यांनी मीमांसा न्यायतर्क आदी दर्शनशास्त्रही तत्काळ प्रकट केले ते ऐकून सर्व लोकांना मोठे आश्चर्य वाटले श्रीपाद अवतारी महात्मा आहेत याची त्यांना खून पटली ते ज्ञानीजनांना आणि विद्वान ब्राह्मणांनाही मार्गदर्शन करू लागले तसेच आचार विचार व्यवहार कर्म आणि प्रायचित्ते वेदांचा अर्थ वेदांतांचे रहस्य अशा अनेक विषयांचे ज्ञानही प्रकट करू लागले श्रीपाद सोळा वर्षांचे झाले तेव्हा मातापितांच्या मनात त्यांच्या विवाहाचे विचार येऊ लागले याविषयी त्यांना विचारले असता ते म्हणाले माताजी पिताजी माझ्यासाठी विरक्ती नावाची स्त्रीच योग्य आहे अन्य स्त्रीला मला माते समान आहेत मी तपस्वी ब्रह्मचारी आहे योगरूपी हीच माझी पत्नी म्हणून मी श्री श्रीपाद वल्लभ आहे आता मी उत्तरेकडे जाणार आहे तेव्हा त्यांच्या मात्यापित्यांनी दत्तात्रेयांचे पूर्वीचे वचन आठवले हे अवतारी पुरुष आहेत यांचा शब्द मोडला तर भलतेच काहीतरी व्हायचे असा विचार करून ती दोघेही म्हणाले श्री श्रीपाद तुम्ही आमचा आधार आहात वृद्धापकाळाची काठी आहात तुम्ही आम्हाला सांभाळाल या आशेवरच आम्ही होतो पण तुम्ही तर जाण्याची वार्ता करत आहात मग आम्ही कोणाच्या तोंडाकडे पाहिजे वियोगाच्या वियो कल्पनेने सुमती रडू लागल्या मूर्छेत पडल्या श्रीपादांनी त्यांना सावध केले त्यांचे आश्रू पुसले व म्हणाले माताजी तुमची भावना मी समजू शकतो पण चिंता करू नका तुमच्या सुखासाठी तुम्ही जे मागाल ते मी देईन त्या म्हणाल्या बाळा तुमचा एक भाऊ आंधळा आहे तर दुसरा पांगळा मी तुमच्याकडं पाह तुमच्याकडे पाहूनच त्यांच्या अपंगत्वाचे दुःख घेऊत होते तुम्ही आमचे दैन्य दूर कराल अशी माझी अपेक्षा होती तेव्हा एवढेच ना मी आत्ताच तुमचे दुःख घालवतो असे म्हणून त्यांनी आपल्या दोन्ही भावांवर अमृतव दृष् कृपादृष्टी टाकली तर काय आश्चर्य परिसाच्या स्पर्शाने लोखंडाचे सुवर्ण व्हावे तसे त्यांचे दोन्ही बंधू अव्यंग सदृढ आणि सुंदर झाले त्यांना सर्व प्रकारचे ज्ञान प्राप्त झाले त्यांनी श्रीपादांचे कृतज्ञतेने पाय धरले तेव्हा त्यांनी त्यांना वर दिला म्हणाले तुम्हाला पुत्र पौत्र होतील तुम्ही सुखात आनंदात राहाल माता पित्यांची सेवा कराल आणि इहलोके सौख्य भोगून शेवटी मुक्त व्हाल मग त्यांनी माता पित्यांनाही आश्वासन दिले म्हणाले हे तुमचे दोन्ही पुत्र क्षतायुषी होतील त्यांना कन्या व पुत्र होतील त्यांच्या घरी अखंड लक्ष्मी नांदेल यांची मोठी कीर्ती होईल यांचे वंशज वेदशास्त्र संपन्न सदाचारी व प्रतिष्ठा प्राप्त होतील मला साधूजनांना दीक्षा देण्यासाठी उत्तरेकडे जायचं आहे तरी जाण्याची अनुज्ञा द्या त्यांना निरोप देताना त्यांच्या मात्या पित्यांच्या डोळ्यात अश्रुत रळत होते त्यांना वंदन करून श्रीपाद क्षणार्धात अदृश्य झाले ते गुरु रूपाने गुप्त रूपाने काशीला आले तिथून बद्री बद्रिकाश्रमास गेले तिथे नारायणांची भेट घेतली त्यांना मी कार्यासाठी मनुष्य रूपाने अवतार घेतला आहे असे सांगितले मग तीर्थयात्रा करत ते क्षेत्रे आले अध्याय पाचवा समाप्त चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय